हा, या आता हळूहळू सगळेजण. हे गोरक्षनाथ अ, विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षकवृंद दानशूर हा शैक्षणिक चित्रपट पाहण्यासाठी लक्ष्मी लॉन्स येथे हे सर्व विद्यार्थी जमलेले आहेत. खाजेकर मॅडमच्या अतिशय परिश्रमाने आणि मेहनतीने, सौजन्याने या लॉन्सचं उपलब्धीकरण करून दिलं गेलेलं आहे आणि आज हा चित्रपट मुलांच्या भवितव्यासाठी जो बनवलेला आहे तो आज ही मुलं पाहणार आहेत. तर आपण बघू शकता की किती संयमाने लाईनीमध्ये ही मुलं चित्रपट बघण्यासाठी लक्ष्मी लॉन्स, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथील हे विद्यार्थी चित्रपट पाहण्यासाठी अतिशय उत्सुक. आणखी सर्व वयोगटातील विद्यार्थी. उत्तम प्रतिसाद विद्यार्थ्यांचा शैक्षणिक चित्रपट दानशूर पाहण्यासाठी. आणि शेजारी थांबलेल्या आपल्या मंदाकिनी खाजेकर मॅडम, ज्या शाळेच्या प्रिन्सिपल आहेत, त्यांनी या शोची आयोजनाची व्यवस्था केलेली आहे. फार फार धन्यवाद खाजेकर मॅडम. अशा एच एम जर प्रत्येक शाळेला उपलब्ध झाल्या तर खरंच शाळेतले विद्यार्थी शंभर टक्के उत्तम चांगले घडू शकतील याची पूर्णपणे शाश्वती देता येते. धन्यवाद.